व्यक्ती किंवा एखाद्या व्यक्तीला उचलू शकत नाही आपण आणि त्या व्यक्तीला तर हलवणं गरजेचं आहे आणि स्ट्रेचर तर आपल्याला अवेलेबल नाही आणि त्या व्यक्तीला तर हलवायचंय आणि 4-5 जण आपण आहोत, त्याला उचलायचं कसं, तर एक प्रात्यक्षिक तुम्हाला दाखवतो. आपल्याकडे समजा अवेलेबल झाली काय, एक दोरी अवेलेबल झालेली फक्त. त्या दोरीच्या सहाय्याने त्या व्यक्तीला काय करणार आपण, 4-5 मुलं किंवा तिथले जे हजर असतील त्या व्यक्ती काय करतील, उचलून त्याला दुसऱ्या ठिकाणी नेऊ शकतात. एक कृती पहा, नागमोडी काय करायचंय,